नमस्कार, मी अंकिता आणि आज आपण आलो आहोत आमच्या इथल्या लायब्ररीमध्ये. अमेरिकेतल्या लायब्ररीत आणि भारतातल्या लायब्ररीत बराचसा असा फरक आहे. म्हणजे इथल्या लायब्ररी बऱ्या मोठ्या, त्यात खेळण्याचे विविध साधनं आणि बरेच ॲक्टिव्हिटीज इथे होत असतात. तर चला तर मग लायब्ररी बघूयात. तर लायब्ररीच्या बाहेर हे सुंदर असं फाउंटन इथल्या गॅ लायब्ररीच्या इथे आहे. म्हणजे दिवसा दिवसभर जर आपल्याला कंटाळा तर संध्याकाळी आपण इथे येऊन बसू शकतो. म्हणजे एकदा कॅफेसारखं दिसतं हे. आणि आतमध्ये आपण जातो त्यावेळेस इथे एक असं रिसेप्शन डेस्क असतं, म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल लायब्ररीची किंवा तुम्हाला जर मेंबरशिप कार्ड घ्यायचं असेल आणि तुम्हाला जर इथे एखाद्या इव्हेंटबद्दल माहिती पाहिजे असेल तर या इथे रिसेप्शन डेस्कवर ते पोहोचवतात. आणि हो, इथलं जे रजिस्ट्रेशन किंवा इथलं जे मेंबरशिप आहे हे पूर्णपणे मोफत आहे. म्हणजे लायब्ररीच्या मेंबरशिपसाठी तुम्हाला कुठलेही पैसे भरायची गरज इथे नाही आहे. इथे वेगवेगळ्या सेक्शनमधलं हे जे आहे सगळ्यात पहिले कॅफेटेरिया टाईप असं सेक्शन आहे, जिथे वेगवेगळ्या पेंटिंग्स कलाकारांनी काढलेल्या आहेत, त्या इथं चिटकवलेल्या आहेत. सुंदर असा हा जागा आहे जिथे मध्ये आपण बसून पिक्चर बघू शकतो, गप्पा मारू शकतो, खाऊ शकतो. त्यासाठी इथे असं छोटंसं कॉफीचं मशीन आहे. त्याचबरोबर हे असे छोटे छोटे स्नॅक्स इथे आहेत, आपण पैसे टाकून स्नॅक्स घेऊ शकतो. आणि इथे गेमसुद्धा खेळायला असतात. म्हणजेच जर आपल्याला इंटरेस्टिंग असं काही खेळायचं असेल तर आपण ह्या सेक्शनमध्ये ते एक्सप्लोअर करू शकतो. तिथं मॅगझिन्स पण असतात वेगवेगळ्या विषयांवरची, फॅशनची किंवा मग सायन्सची, त्या मॅगझिन या सेक्शनमध्ये असतात. त्यानंतरचा हा जो इकडचा सेक्शन आहे, या सेक्शनमध्ये जगभरातल्या सगळ्या पुस्तकांचा संग्रह आहे. त्याचबरोबर इथलं जे आहे हे डी व्ही डी सेक्शन आहे. डी व्ही डी सेक्शनमध्ये तुम्हाला गाण्याच्या, माहितीच्या, पिक्चर्सच्या, त्याबरोबर सायन्सच्या आणि कुकिंगच्या अशा वेगवेगळ्या D V D, C Ds, pop music, rock music, T V series आणि सायंटिफिक असं सगळ्याच प्रकारच्या टी डी व्ही डी आणि सी डीज इथे आपल्याला असतात. त्याच्या पुढचं हे जे सेक्शन आहे हे आहे लॅब सेक्शन्स. म्हणजे इथे वीकली किंवा मंथली अशा ॲक्टिव्हिटीज होत असतात, ज्यामध्ये इथे मुलांना आणि मोठ्यांना आपण म्हणू शकतो की इथे आर्ट किंवा विणकाम, शिवणकाम, प्रिंटिंग, रोबोटिक आणि सायंटिफिक असे एक्सपेरिमेंट या लॅबमध्ये करता येतात. एकंदरीतच ह्या लायब्ररीमधलं हे सेक्शन लहान आणि मोठ्या दोनां दोघांसाठी पण आहे. आणि इथे लायब्ररीत आता सध्या डॉग मंथ असल्यामुळे डॉग्सविषयीची पुस्तकं अशी इथे मांडलेली असतात. म्हणजे एखाद्या महिन्यात काही स्पेशल डे असेल तर त्या संदर्भातली पुस्तकं इथे लावलेली असतात. आणि ही लायब्ररी बऱ्यापैकी मोठी असल्यामुळे पुस्तकं लवकर सापडत नाहीत, तर त्यासाठी इथे प्रत्येक ठिकाणी हे असे पीसेस असतात ज्यामध्ये तुम्हाला जे पुस्तक पाहिजे किंवा एखाद्या ऑथरचं पुस्तक तुम्ही शोधताय ते फक्त नाव इथे सर्च करायचं, त्याबद्दलची माहिती आणि ते कुठल्या सेक्शनमध्ये कुठल्या रोमध्ये आहे ते इथे आपल्याला दिसतं. त्याचबरोबर त्या ठिक या लायब्ररीत अवेलेबल आहे का नाही हे सुद्धा इथे दाखवतो. याच्यात आपण थोडंसं पुढे गेल्यावर इथे जे आहेत हे असे पीसेस लावलेले आहेत. म्हणजे एखादा प्रोजेक्ट करायचा असेल, ऑफिसचं काही काम करायचं असेल किंवा अजून सर्च करायचं असेल तर ते या इथे पी सीवर इंटरनेट अवेलेबल असतं, इथे आपण करू शकतो. आणि याच्या साईडला हे जे आहेत हे सगळे पुस्तकांचं सेक्शन आहे. अडल्ट्स म्हणजे मोठ्यांच्या पुस्तकांचं हे सेक्शन आहे, ज्यामध्ये कुकिंगपासून ते मेडिकलपर्यंतचे बऱ्यापैकी पुस्तके अवेलेबल आहेत. म्हणजे जगभरातल्या सगळ्या भाषा, त्याबद्दल सगळे संदर्भ इथे आहेत. इथे मला मराठी आणि हिंदीची पण काही पुस्तकं दिसली. म्हणजे इथे एकंदरीतच भाषांच्या अनेक प्रकारची पुस्तकं इथे आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर हे असे स्टडी रूम्स इथे आहेत. म्हणजे जर आपल्याला अभ्यास करायचा असेल किंवा शांततेत पुस्तक वाचायचं असेल, प्रोजेक्ट करायचा असेल तर आपण या ठिकाणी करू शकतो. अशा दहा ते बारा स्टडी रूम्स इथे आहेत. त्या मोठ्यांसाठी वेगळ्या आणि लहानांसाठी वेगळ्या. हे आहे हे यूथ आणि किड्स सेक्शन आहे. यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी त्यांची ॲक्टिव्हिटीज, तसेच त्यांची पुस्तकं, त्यांच्या सी डीज, त्याचबरोबर त्यांची ॲक्टिव्हिटीजचं सेक्शन इथे सगळं आपल्याला बघायला मिळेल. इथल्या इथलं जे सेक्शन आहे लहान मुलांचं त्यासाठी सुद्धा असं रिसेप्शन डेस्क असतो. आपल्याला जर काही अडचण आली किंवा काही पाहिजे असेल किंवा लहान मुलांच्या ॲक्टिव्हिटीबद्दल आपल्याला काही क्युरीज असतील, क्वेश्चन्स असतील तर आपण या ठिकाणी विचारू शकतो. हे जे तुम्हाला दिसतंय हे आहे लहान मुलांच्या सी डीजचं, डी व्ही डीजचं सेक्शन. म्हणजे लहान मुलांच्या गोष्टीच्या, कार्टून्सच्या, ॲनिमेटेड मूवी, डिझनीच्या मूवीज अशा असंख्य प्रकारच्या सी डीज इथे अवेलेबल आहेत. आणि त्यांच्यासाठी पण इथे असे एक मशीन आहे ज्यामध्ये तुम्ही पुस्तकं अवेलेबल आहेत का नाही हे शोधू शोधू शकतात. इथे सी डी पण तुम्हाला दिसतात. पुढचं सेक्शन आहे हा आहे लहान मुलांचा प्ले एरिया. म्हणजे हा एकदम रंगीतदार असा विभाग आहे ज्यामध्ये लहान मुलांचे असंख्य खेळणी ठेवलेले आहेत. मुलं इथे बसून एक्सप्लोअर करू शकतात, त्यांना हवे ते टॉयज इथे खेळू शकतात. लेगोज आहेत, ब्लॉक्स आहेत, सॉफ्ट टॉयज आहेत आणि त्याचबरोबर कार्टून्सचे थीम आहे, जसं काही मारिओ आहे, पेपा पिग्स आहेत, त्याच्यानंतर टॉम अँड जेरीचे आहेत. असे असंख्य प्रकारचे लहान मुलांच्या संदर्भातले पुस्तकं आणि खेळ या सेक्शनमध्ये आहे. लहान मुलांना इथे प्रचंड आवडतं, म्हणजे त्यांना इथे दोन तीन तास जरी सोडलं तर ते आरामात खेळू शकतात. आणि लहान मुलांना पिण्यासाठी पाण्याची सोयसुद्धा इथे आहे, म्हणजे आपल्याला बॉटल आणायची गरज नाही. आणि लायब्ररीच्या मागच्या साईडला हे असं सुंदर असं लॉन आहे, ज्यामध्ये आपण जर कंटाळा आला तर बाहेर जाऊन थोडं चालून येऊ शकतो. हिरवंगार असं सुंदर मोठं असं हे लॉन आहे. आणि इथे जे आहेत हे लहान मुलांचे, जसं मी तुम्हाला म्हणले, ॲनिमेटेड कार्टून्स, सिरीज, त्याच्यानंतर पॉ पेट्रोलच्या, पेपा पिगच्या हे पुस्तकंसुद्धा इथे आहेत, जे आपण घरी घेऊन घरी घेऊन जाऊ शकतो. वाचून झालं की आपण ते रिटर्न करू शकतो. असे गेम्स आहेत, ॲक्टिव्हिटीज मुलांना एंगेज ठेवण्यासाठी. काउंटिंग काउंटिंग मेज आहे. त्यानंतर हे असे रिंग्स टाकायचे गेम्स इथे मुलांसाठी ठेवलेले आहेत त्यांनी. एकंदरीतच मुलांचा खेळण्याचा सेक्शन इथे आहे. ड्रॉइंग इथे आपल्याला करता येतं. तर हे असं एकंदरीतच यू एसमधल्या लायब्ररीचं स्ट्रक्चर असतं. आणि आपण जर काही पुस्तकं घेतली किंवा सी डीज घेतल्या घरी घेऊन जाण्यासाठी, तर इथे अशी मशीन ठेवलेली असते ज्यामध्ये आपण ते पुस्तक किंवा ती सी डी स्कॅन करू शकतो. स्कॅन करून झाल्यानंतर चेकआउट करून आपण ते घरी घेऊन जाऊ शकतो आणि आपलं वाचून झाल्यानंतर किंवा बघून झाल्यानंतर ते आपण रिटर्न करू शकतो. तर हा आहे यू एसमधल्या लायब्ररीजचा अनुभव. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला किंवा तुम्हाला इथल्या लायब्ररीज आवडल्या का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
आपण जी लायब्ररीतून पुस्तकं घेतली आहेत वाचण्यासाठी, ते आपण इथे घरी घेऊन जाण्यासाठी इथे एक मशीन असतं. त्यावर आपण आपलं लायब्ररीचं कार्ड आणि पुस्तकांवर जो स्कॅन कोड, बारकोड असतो, तो स्कॅन केल्यानंतर कुठले कुठले पुस्तकं आपण घेतलेत ते इथे कन्फर्म करावं लागतं आणि त्याची रिसिट आपल्याला मिळते. आणि ही रिसीट नंतर आपण ज्यावेळेस सबमिट करतो पुस्तकं त्यावेळेस दाखवायची, म्हणजेच आपण काय काय घेतलं आहे हे तिथे कन्फर्म होतं.